ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिखली येथे गुरेढोरे, शेळ्या मेंढ्या यांच्या उपबाजार आवाराचे उद्घाटन. गुहागर तालुक्यातील चिखली ग्रामपंचायत कार्यालय शेजारी पाळीव प्राणी गुरेढोरे, शेळ्या मेंढ्या यांच्या उपबाजाराचा उद्घाटन सोहळा चिपळूण गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला.
यावेळी रत्नागिरी जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती रत्नागिरी तसेच ग्रामपंचायत चिखली यांच्या संयुक्त विद्यमाने या सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. आमदार भास्कर जाधव आणि रत्नागिरी जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मान्यवर अध्यक्षांनी व संचालकांनी आणि सरपंच सौ मानसी कदम यांच्या हस्ते श्रीफळ वाढवल्यानंतर आमदार भास्कर जाधव यांनी फीत कापून व दीप प्रज्वलन करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गुरे ढोरे, शेळ्या मेंढ्या यांच्या उपबाजार आवाराचा उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न झाला. त्यानंतर चिखली ग्रामपंचायतच्या सरपंच सौ मानसी कदम, सामाजिक कार्यकर्ते मंगेश कदम तसेच ग्रामपंचायतच्या सदस्य आणि ग्रामस्थांकडून मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी विचारपीठावर बाजार समितीचे सभापती आणि स्वागताध्यक्ष संदीप सुर्वे, गुहागर तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष श्रीकांत महाजन, माजी सभापती आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश सावंत, मधुकर दळवी, हेमंत माने, सौ स्नेहल ताईबाईत, विजय टाकळे, नैनेश नारकर, पांडुरंग कदम, प्रियांका माने, उपसरपंच सुभाष दळवी, शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिन बाईत, रवींद्र आंबेकर, भगवान कदम आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला चिखली पंचक्रोशीतील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.